नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्या फॅमिलीविषयी माहिती सांगणार आहे. तसेच मी माझ्या मुलांचे बड बर्थडे हॉस्टेलमध्ये कशाप्रकारे साजरे करते ते सांगणार आहे. ही आहे माझी फॅमिली, माझे मिस्टर आणि दोन मुले, मयूर आणि मंथन. तर मैत्रिणींनो, माझा छोटा मुलगासुद्धा जवाहर नवोदय विद्यालय पोखरापूर येथे शिक्षण घेत आहे. इयत्ता सहावीमध्ये आहे. त्याच्या बड्डेला आम्ही अशा प्रकारे गेलो होतो आणि बड्डे आम्ही खूप छान प्रकारे हॉस्टेलमध्ये सेलिब्रेशन करतो, कारण की आम्हाला आणि मुलांनासुद्धा खूप आवडतं हॉस्टेलमध्ये सेलिब्रेशन करायला. मुलं बाहेर राहणे ठेवणे म्हणजे आईला सुख मिळतं असं काहीही नाही. प्रत्येक क्षणाला खूप आठवण येते. हे आहे बघा, आमची अशी प्रकारची फॅमिली आहे. आम्ही प्रत्येक वर्षी मुलांच्या बड्डेसाठी हॉस्टेलमध्ये जातो. खूप आठवण येते मुलांची, परंतु नवोदय शाळा ही जिल्ह्याची एकमेव शाळा असल्यामुळे खूप छान वाटतं आम्हाला. माझ्या पा हा मोठा मुलगा आहे, हा सुद्धा मोठा मुलगा माझा इयत्ता सहावी इयत्ता दहावीमध्ये आहे आणि तो चार वर्ष झालं नवोदयच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. म्हणून आम्ही सर्वजण फॅमिली मिळून त्याचा बड्डे करण्यासाठी प्रत्येक वर्षी शाळेमध्ये जातो. बघा, अशा प्रकारे मुले एन्जॉय करतात. हा आता सहा वर्ष झाला नवोदयच्या शाळेत शिकत आहे. त्या शाळेमध्ये खूप चांगली शिस्त आहे आणि हा छोटा मुलगा मंथन यावर्षी त्याचं नवोदयमध्ये सिलेक्शन झालं आहे आणि दोघेही एकाच शाळेत शिक्षण घेत आहेत. खूप असं अभिमानासारखं वाटतं की मुलांना नवोदयसारखी शाळा मिळाली आणि मुलांनी कष्ट पण भरपूर केलं आणि कष्ट करून मुले तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. असेच त्यांनी कष्ट करत राहावं आणि आईवडिलांचं नाव क नाव कमवावं. आता छोट्या मुलाच्या बड्डेला गेल्यानंतर माझ्या दिराची मुलगी आरोही, तसेच जाऊबाई, मी, सासूबाई अशा सर्वजण आम्ही पूर्ण फॅमिली मिळून नवोदयच्या शाळेमध्ये सेलिब्रेशन करण्यासाठी जातो आणि मुलांनासुद्धा खूप छान वाटतं. ही आमची फॅमिली अशीच राहावी ही ईश्वरचरणी खरंच खूप प्रार्थना आहे, कारण की खूप आनंद वाटतो मुलांना शिक्षण घेत असताना पाहून. वाईटही वाटतं, मुले आपल्यापासून दूर आहेत, परंतु आता नवोदय शाळेची तुम्हाला माहिती देते. बघा, हे आहे जवाहर नवोदय विद्यालय पोखरापूर मोहोळ येथे. बघा, विठ्ठलाची मूर्तीसुद्धा खूप छान आहे, इथे मुलांनीच बनवलेली आहे. हे हॉस्टेल लाईफ आहे. खूप छान वाटतं या शाळेमध्ये गेल्यानंतर. मुलं सोड सोडायला आलेली आहे, पालकांची गर्दी असते आणि खूप असं मन भरून येतं मुलं सोडताना, की असं वाटतं की आपल्यापासून आपण लांब ठेवतो, हे खूप वाईट आणि दुःख वाटतं. परंतु मुलांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या भवितव्यासाठी आईवडिलांना थोडा तरी त्याग करावाच लागतो आणि त्याग केल्यामुळे मुलांना शिस्त कशी लागणार या गोष्टीसुद्धा मनापासून वाईट वाटतं.
ते पण नाही ग वेळ.
बघा, खूप छान अशी शाळा आहे, हे स्कूल आहे. यानंतर आपण हॉस्टेल लाईफसुद्धा खूप छान आहे. या शाळेमध्ये सर्व सुखसुविधा आहेत. अशा प्रकारचे बेड वगैरे आहेत मुलांना झोपण्यासाठी वगैरे. आता पूर्ण मुलांचा व्हिडिओ नाही, कारण की सुट्टीच्या वेळेस हा व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळे मुले घरी गेलेले होते. हे ग्राउंड आहे मुलांचं. ग्राउंडवर सुद्धा मुलांना प्रत्येक खेळ शिकवला जातो, प्रत्येक खेळामध्ये प्रावीण्य बनवलं जातं. बघा, अशा प्रकारे खूप मोठं असं ग्राउंड आहे नवोदय शाळेचं. जर दुसऱ्या ठिकाणी असतं तर खरंच मी मुले टाकली नसते, परंतु हे नवोदयचे शिक्षण म्हणजे खूप छान असल्यामुळे मला इथे टाकावंसं वाटलं आणि मी दुसऱ्या मुलाचीसुद्धा तयारी करून घेतली. बारक्या मुलाचा, छोट मोठ्या मुलाचासुद्धा बड्डे मी चोवीस जुलैला केला होता आणि पाच सप्टेंबरला लहान मुलाचासुद्धा बड्डे केला. लहान मुलगा खूप जिद्दीने दादाकडे जायचं म्हणून अभ्यास करून तिथपर्यंत पोहोचण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. आणि हे बघा, हे आमचे जाऊबाई स्मित आणि आरोही आणि हे छोट्या मुलाचे नवीन मित्र. बघा किती छान आहेत मित्र. अशा प्रकारे मित्र कंपनीमध्ये बड्डे करणे म्हणजे खूप आनंदाचे असतं. आता त्यामध्ये सुद्धा हॉस्टेलमध्ये राहणंसुद्धा खूप मुलांना किचकट जातं. काही मुले रडतात, काही मुले आईवडिलांची खूप आठवण काढतात. परंतु हॉस्टेलमध्ये ठेवल्यानंतर काही सुखसुविधा ज्या मिळत आहेत, सुखसुविधा मिळत आहेत त्याकडे न लक्ष देता जे मुलांना शिस्त लागत आहे, जे स्वतःची स्वतः कामं करणे, स्वतः स्वतः कपडे धुणे किंवा स्वतः इतरांशी कसे बोलावे, कसे वागावे, एकटेपणाची राहण्याची सवय किंवा मिळून मिसळून मुलांमध्ये एकत्र राहण्याची सवय, जे देवाणघेवाण असते मुलांमध्ये खाण्यापिण्याची किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये जर एखाद्याला मदत लागली तर मदत करण्याची, या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व हॉस्टेलमध्ये मिळतात.
ते पण नाही ग वेळ.
घरी राहून आपण त्या गोष्टी आपल्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत नाही, कारण की घरी जर राहिले तर मुले टी व्ही आणि मोबाईल या दोन्ही गोष्टीमुळे एकुलकोंडी होतात. म्हणून मी हा नम निर्णय घेतला की नवोदयचे हे हॉस्टेलमध्ये टाकण्याचा, परंतु जर नंबर लागला तरच टाकायचा हा निर्णय होता. परंतु माझ्या मुलाचं लक आणि कष्ट दोन्हींनी साथ दिली आणि दोन्हींनी साथ दिल्यामुळे मला नवोदयसारख्या शाळेत मुलांना टाकण्याचं भाग्य मिळालं. आणि मी खूप लकी समजते की माझे मुलं कष्ट करून म्हणजे अभ्यास करून इथपर्यंत पोहोचले आहेत. आता माझा हा मोठा मुलगा दहावीला गेला आहे, पण खूप शिस्तबद्ध आहे. बघा, त्याचा बड्डे करताना तर त्यांच्या क्लासमधील मुलांनी खूप एन्जॉय केला आणि खूप फोटो फोटो वगैरे शूट केले. आणि त्यांचे फोटोशूट करताना असं वाटत होतं की खरंच आपणही हॉस्टेल लाईफ जगायला हवी होती. खूप एन्जॉईंग आणि मुलं एन्जॉय करत होते. हे हॉस्टेलमध्ये मुलांचं जे एन्जॉय असतं ते आपल्याला कुठेही बाहेर मिळत नाही. हे खरं सुख आहे मुलांच्या आयुष्यातलं. जरी आईबापापासून लांब राहिले तरी आईबापांना पण खूप वाईट वाटतं, परंतु मुलांनासुद्धा वाईट वाटत असते. परंतु जे मुलं एकमेकात मिसळण्याचे जे धाडस करतायत ते खूप आत्मसन्मानिक असतं की मुलांना एकमेकाशी मदत करायला खूप आवडते. आणि माझ्या मुला मोठ्या मुलामध्ये मयूरमध्ये खूप मॅच्युरिटी आल्यामुळे मी माझ्या लहान मुलांचीसुद्धा मला तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. तुम्हाला माझी मुले कशी वाटली, तुम्ही कशा प्रकारे बड्डे साजरा करता आणि माझ्या फॅमिलीबद्दल तुम्हाला काय वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या नवोदयचा अभ्यास करण्यासाठी भरपूर प्रयत्न करा. मुलांना तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.